सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव महाड येथील वेदिका बिल्डर्स महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर वन बीएचके टू बीएच के फ्लॅट्स तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध प्रत्येक फ्लॅटमध्ये बात बसलेला महाडमधील आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास संगीता यांना अचानक झोपेतून आली त्यावेळी संगीताची मोठी मुलगी भारती वय वीस ही तिचा प्रियकर संतोष दत्तात्रय नांदगावकर वय चौतीस सोबत शरीर संबंध करत असताना संगीता यांनी पाहिलं संगीता यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केल्यावर संतोष नांदगावकर यानं संगीताचं तोंड दाबून तिला जमिनीवर खाली पाडून तिच्या तोंडावर घरातील ब्लँकेट दाबून धरलं मुलगी भारतीनं आई संगीताचे पाय धरून ठेवले श्वास कुंडल्यानं संगीता यांचा मृत्यू झाला संगीताचा खून केल्याचा कोणाला संशय येऊ नये म्हणून भारती आणि संतोष यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं संगीताचा सा मृतदेह साडीने घराच्या छताच्या लोखंडी पाईपला लटकवला आणि त्या ठिकाणी लाकडी स्टूल ठेवून गुन्ह्याचा पुरावा नष्ट केला परंतु खुनाची घटना पाहिलेल्या संगीता यांची दुसरी मुलगी सुरेखा वय अठरा हिनं घडलेला सर्व प्रकार नातेवाईकांना सांगितल्यानंतर खालापूर पोलीस ठाण्यात भारती झोरे आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे आणि अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार करतायत वावशी पथ निवडले येतील मयत संगीता मारुती झोरे यांचा दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी जर लावून आत्महत्या केलेबाबत तक्रारीवरून त्या दिवशी आपल्याकडे अकस्मात मृत्यू दाल करण्यात आलेला होता परंतु सदर गुन्ह्यामध्ये काही संशयास्पद हालचाली आणि त्या परिस्थितीजनक पुरावे यानुसार आम्हाला शंका आलेली यातील जी महिला आहे मयत महिला जर आम्ही खालाप्रूप पी एस सी येथे पोस्टमॉर्टम न करता जे जे रुग्णालय ते पाठवून त्याबाबत स सविस्तर आम्ही पोस्टमॉर्टम करण्याकरता डॉक्टरांनी विनंती केली त्याचबरोबर या गुन्ह्या या अकस्मात मृत्यूच्या अनुषंगाने चौकशी केली वेगवेगळ्या अँगल तपास केला असता असं दिसून आले की ह्या ती मैताची मुलगी आहे ती तिचे वर्तन हे संशयास्पद होतं त्या अनुषंगाने चौकशी केली त्यावेळी असं लक्षात आलं की तिची बहीण या छोटी बहिणी आहे तिच्यासमोर तिने कबोली दिली की बाबा मी घरी असताना माझा मित्र संतोष नामगावकर राहणारा भाऊशी रात्री घरी आला होता आणि त्याचे सगळे संबंध चालू असताना त्याच्या आईनं पकडलं आणि त्या अडाओ करत असताना तिला थांबू नये करता तिचे तोंड दाबून धरलं आणि त्यानंतर कंट्रोल ना ना आ, ए, ना ना ती कंट्रोल न ना तिला सो तिथं पडलेल्या ब्लँकेट हे ना तोंड आणि नाकावती दाबून तिला जुवेत ठार मारलेलं होतं ठार मारल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं त्यांनी हा सर्व गरफासाचा बनाव केला आणि सदर नये टायप ही साडीने गळ्याला बांधून ती वरती लोखंडी पाईपला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे यामध्ये अत्यंत छान पद्धतीने त्यांच्या बहिणी आणि कुटुंबांना आम्हाला साथ दिलेली आहे यातून घडलेला प्रकार हा अत्यंत भयानक असा होता परंतु या सर्व पुरावामुळे तो सिद्ध झाला आणि याबाबत आम्ही आजूबाजू गुन्हा दाखल केलेला असून त्यामध्ये मये तिची मुलगी आणि तिचा प्रियकर संतोष नांद यांना अटक केलेली आहे यांना उद्या मान्य न्यायालयात हजर ठेवतो सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सो श्री गागेसाहेब तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कदमसाहेब आणि आमच्या येथील पोलिसांचा सर्व स्टाफ यांचं महत्त्वाचं योगदान आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या मध्येच सदर होण्याच्या उकल झाले आहे